पहिले नमन गणपतीला, गणपतीच्या सारजेला. नाचत आले गणपती, बाई घागऱ्या वाजती, अंगी शेंदुराची उटी, कापूर कस्तुरी लल्लाटी, अंगाची काढून आमळी, गणपती बनिला त्याच वेळी. तुका म्हणे शोधोनी पाही, विठ्ठल गणपती दुजाना. जय हनुमान! वाघाच्या जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छाती, जगात वैभवशाली. राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. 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 घराघरात लय आनंद झाला. घराघरात लय आनंद झाला. बाळ शिवाजी जन्माला आला. बाळ शिवाजी जन्माला आला. वाघाच्या जातीची पोलादी छातीची, वाघाच्या जातीची पोलादी, जगात वैभवशाली, जगात वैभवशाली. अरे राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, राजाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. हो. सुंदर काम केलं अगदी पोरांना, धन्यवाद पोराला या. आज हनुमान महाराजांनी बरेच माझे कार्यक्रम वाजविले, पण आजचा कार्यक्रम वाजण्याचं एक आगळं वेगळंच स्वरूप आलंय कार्यक्रमाला. इथून पाठीमागं बी वाजिले कार्यक्रम, थोडं इको कमी करा, इको. पण असं सुंदर वाजिनं पोषक, इतर एक थाप बी आडी तिकडे पडत नाही, पाहिजे असं पोषकच. काळाची गरज आहे महाराज. आम्ही कलाकार असतो, दोन दोन तीन तीन कार्यक्रम करायला लागतं आम्हाला. आता आम्हाला इथून हे तुमचा केल्यावर दोन कार्यक्रम करायचे पुढं, त्याच्यामुळे खूप त्रास होत आहे. असं सुंदर पकवाज लागला, पेटी मास्तरी सुंदर असली ना, तर इदवाट जर समजा पकवाड लागला तर आवाज जात आहे, म्हणजे पाहिजे असं पोषक राहत नाही. असा सुंदर पकवाड लागला ना ताला स्वरात, तुम्ही 3 नाही 4 बी कार्यक्रम करतो भारुडाचे, 8 घंटे भारूड करतो मी, पण कधीच आवाज तडा जात नाही. म्हणून आता ही पहिला कार्यक्रम आहे. काल 2 होते, आज 3 आहेत, आता उद्या 2 आहेत. उद्या संभाजीनगरला एक आहे, दुपारी एक आहे. तर असं वाजणं हे ते अगदी आनंद वाटला आहे. आणि शिस्तीमधलं गाव आहे, बेशिस्तीमधलं नाही. गाव लहान आहे पण कीर्ती महान आहे. शिस्त असावा कार्यक्रमाला, जिथं शिस्त तिथं जरा असतं, जिथं नाही शिस्त तर काहीच नसतं. लय मस्त इथली शिस्त. ही जुनी मंडळी सगळी पण तोलामोलाची मंडळी आहे आणि पारमार्थिक मंडळी आहे. नसमध्ये परमार्थ मुरलेला आहे आणि हाडाची वारकरी इथं काळाची गरज आहे. पोरं करते डोळ्यांनी पाहणे, कानाने ऐकणे आणि आनंद घेणे हे जुन्या माणसाचे काम आहे इथं. अशी जुन्या माणसं प्रामाणिक आहे इथं. आणि सुंदर अशी पोरं आपल्या गावची कार्यकर्ते मंडळी एकदम अप्रतिम सुंदर, विक्षेप नाही कुठला, काही नाही काही नाही काही नाही, म्हणून सुंदर लोक इथं. हे पोरगं आपल्याच गावचं आहे ना, इथलंच आहे. किती सुंदर काम केलं आहे पोरानं. पहिलं पोरगं भेलं पण हे काम आलं. याचं काय नाव? श्रीराम झाला गड्या काम. वा, हे तर श्रीराम आहे. हो, रामाचा जन्मादिवशी झाला का जन्म याचा? श्रीराम झाला गड्या काम. बापाचं नाव संताजी, आडनाव भोयटे पाटील. वा, भरत मामाचे भावकी पुतणे का? वा वा, भरत महाराजाचे पुतणे आहेत. बघा, शुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमोटे. ज्याचे मायबाप चांगले त्याचे लेकरं चांगले. माय दोघाची पुण्य लागती. दशरथाने पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून या पोटी रामा आले. आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. ही दोघांची पुण्य तो अशुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटे. नारायण गाय नारायण ध्याय आणि धन्य त्यांची माय प्रसावली. ज्या मातेने जन्म दिला चांगल्या मुलांना तिला कोटी कोटी धन्यवाद. प्रसवली तया कुळाचा उद्धार. ज्या मातेने जन्म दिला चांगल्या मुलांना तिला कोटी कोटी धन्यवाद. आमच्या भरत बाबाचा पुतणी आहे. किती वारकरी जीवन आहे सुंदर. इतक्या वयामध्ये संस्थेमध्ये असते का? हो, शाळेमध्ये शिकते, हुशार आहे, क्वालिफाईड होणार आहे, क्लास 1 अधिकारी होणार आहे, मोठा होणार आहे. आणि महाराजाकडे जर घुसलं तर मोठा महाराज होणार आहे, इंदुरकरसारखा महाराज होणार आहे आणि देखना महाराज होणार आहे, देखना. कसा ओपत आहे याचे नुसतं पाहायला 15,000 रुपये देते लोक, नुसतं पाहायला. महाराज येऊन नुसतं पहा, तोंड दाखवा, 15,000 घ्या, निघून जा. कसं ओपत आहे काय नाका दांडी तर आपले नाक मामे काय लेकरन काय सोंग आहे. कसे मस्त लेकरत माय आपल्या गावचे कसे पोर आहेत. या गावात मुली द्यायला काय हरकत नाही. काय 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 मेन प्रश्न आहे बरं का. मुलाची आई असले ते म्हणे बाई बांड्या बाई कामा आला काही.
हा, मला सोयीरपणाचं लय जमतंय. हनुमान महाराज विचारा, साठे महाराज लग्न मी केलं, प्रकाश महाराज साठे लग्न मी केलं, सुग्र महाराज डाके मी लग्न केलं, रामेश्वर महाराज बर्डे त्यांचं लग्न मी केलं, 50 लोकांचे लग्न मी केलं महाराज लोकांची. पण चांगली पोरं जर असले तर बरं का, इदॉट जर पोरं असले, यशनी असले, मी फोन करून सांगतोय त्याला पोरगी देऊ नका. तिचा तळतळा कोणी घ्यायचा ती लेकी बाळीचा. आणि लेख ही गाय जशी वळेर माणूस बांधतंय तसं लेख चांगल्या ठिकाणी देणं हे आपला आशीर्वाद लागतंय. मी अडाणी माणूस आहे, मला शिक्षण नाही काही नाही, पण महाराष्ट्रात फिरतोय, मला कधी ऑफिस नाही. कुठं महाराष्ट्रामध्ये कोणतं गाव ठेवलं नाही, कोणतंच नाही. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, उदगीर, विदर्भ, इकडं कन्नडमध्ये गेलतो, कन्नडला इकडं खाली आंध्रामध्ये गेलतो.
आंध्रा.
बाप बाप बाप, इतकं अडाणी मी, शिक्षण नाही काही नाही मला. लोक म्हणते बांड्या बांड्या दिसते अडाणी, पण हुशार आहे राव, हुशार. मला महाराष्ट्रामध्ये जोड नाही. आणि काल बायको म्हणली तुला गिन्यान नाही. इतका फरक पडतोय हनुमान महाराज. लग्न तुमचं झालं का महाराज? लग्न झालं? लय लवकर केलं राव, एकदाच केलं का? मला वाटलं होतं लग्न नसतं केलं तर बरं झालं असतं, गंगा थोडी टाकावं पण लग्न करू नये. लयच बायको मारती बाबा, मला तीनदा मारलंय हो, पाठी रोळ येतं, नंतर तुम्हाला दाखवीन जाताना. लय अवघड आहे. आई विनोद असते, विनोद. वा, तुमची कुठली सासरवाडी? वडी कोणची? काळ्याची वडी का कारला वडी? इकडे कडू कारलं, कारला वडी. हा, मी जातो ना तिथं, जातोय. माझे मित्र ते प्रकाश येत, माझे मित्र तिथं जात असतो मी. भगवान आपले भगवान दादा कौलिंगे आहे की नाही, प्रत्येक गावाने मी गेलोय. वा, तुमचं बायकोचं नाव काय? इथं आल्यात का? मग भ्यायला थोडं भ्यायले म्हणून म्हणलं. हा, इथं आले असते ना ते. सांगा ना मला, सांगा ना प्लीज. असं तरी केव्हा सांगा, सांगा काय नाव? हा, राधा. कुठे माय राधा? माय राधा, जास्त लवकर नागो याच्या नादा, तोंडाला तोंड देतो नको माय, माणूस रागीट आहे, त्याचा हात लय निबर आहे. हो, ठोका टाकले की पंढरपूरच. राधा माया, तो आजीव लहान आहे का, तो ह्या पाय पडते. हो, जरी काही बोललं ना तर गटगट गिळी जाय मग, गटगट गिळी जाय. आणि महागुरु म्हणतात की माय बांड्याने सांगितलं होतं काही. आपले हात वेगळेच महाराज, यांचा हात लय बेकार आहे, चमड्यावर हात आहे नाही हो, यांचा ठोक्यात पंढरपूरच बाबा. ठोकावर हात लय बेकार आहे, त्यांनी सहज बी असे थाप मारते पाठीवर, अयो करते म्हणून. खरे कुठे गुरुजी? हो, मस्त, अगदी आनंदी आनंद आहे, जोड आहे भारी. भरत महाराज कुठे आहेत? महाराज कुठे गेले? पाकिट भरायला इतक्या लवकर? म्हणजे पाकिट काय 4-2 लाखाचं पाकिट आहे का? चिल्लर चिल्लर भरता काय बाबा हो. चला आपण उरकून घेऊया. आणि लमड भारूड जायचे कडीला. भारी पोरग आहे, सुंदर लेकर. काय काय लेकर रडणं धडणं आहे, बोलणं धडणं आहे, चलणं धडणं आहे. रडा लागले ना भूकंपात, मम्मा मामी अब्बा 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 औ, दाजी ओय, मम्मी ओ, मम्मी मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव, दाजी मला कुल्फी. काय लेकरं काय सोगे, संस्कारच नाही लेकराला. एक पोर रस्त्याला काळ खप काळ खप पोरग आणि मोटरसायकल गेली. मग म्हणलं बरा सरक बाजूला. ते कसं करतंय, दगडच घालीन असं रकना बाजूला, दगडच घालीन. त्याची माय तिथंच म्हणलं मावशी हे म्हणते दगड घालीन. त्याची माय काय म्हणली, महाराज ते खर्चच घालीन तेवढं तर घातला. वारी आहे ना वारी लेकर, आईचं नाव निघलं पाहिजे. सुंदर लेकर असा, कसे मस्त लेकर आपल्या गावाचे बघा, किती भारी भारी पोर येतं, सुंदर लेकर तर आईचं नाव निघतं. कोणाचा मुलगा आहे, भोयटे ताईचा मुलगा आहे, कोणाचा मुलगा, असं नाव निघलं पाहिजे. हा आता काय लेकर, एका घरी आम्ही गेलो, माया भाकरी करती, पोरं दारात बसलेलं, हातपाच्या काडे, पोटाचा नगारा, शंभराच्या लोळे, माईकडे बघायला, मायाकडे बघायला, मुक होतं. आणि माईला म्हणाले उवा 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 उवा, मायाकडे तोंड करून उवा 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 उवा. मी म्हणलं मुक दिसतंय का रे बाबा, हे मुक दिसतंय म्हणलं. मी म्हणलं मावशी हे काय म्हणतंय हो? ती मावशी मायालाच खवळली, म्हणली बांडे त्याला माया व्हावं लागतं म्हणली, तुला काय कळण रे, मग सांग ना माया, तू सक्की माया, सांग काय म्हणतंय इथं. पोरग मम्मी उवा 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 उवा. मी म्हणलं सांग ना मावशी काय म्हणते. ती म्हणली ते म्हणते तो या मांडरी बसायचं. म्हणलं हे पोरग ओ ओ लय चित्र रुपये म्हणलं हे. ती म्हणे भाकरी कोण करीन, घे मांडीवर त्याला. घेतलं मांडीवर, मांडीवर घेतलं पोरगाचं त्याची असं चमत्कारी, मांडीवर घेतलं पोर कसं करते माईला, मम्मी उवा उवा उवा, माया तोंडाकडे मम्मी उवा उवा उवा. म्हणलं मावशी आता काय म्हणताय ओ? मावशी म्हणती ते म्हणते तो अमुका घ्यायचा म्हणते ओ. मी म्हणलं मला नाही जेवण करायचं बाबा, मी जातो रे बा अंतरवाल्याला, मला नाही जेवायचं. काय लेकरं सुंदर लेकरं नाराज भारी, हे सुंदर काम केलं. याच्याकडे टाळी वाजा सगळ्यांनी, टाळी वाजा. वा धन्यवाद, बजाव टाळी वाजवा सगळे. हर हर महादेव. पंढरपूर आहे, पंढरपूर बजाव. हो, आपण आळंदीची वारी करतो, पंढरपूरची वारी करतो, पैठणची वारी करतो, अनेक वारी.